हा.
काय सांगताय किंमत?
तुझं एक पंच्याहत्तर.
बरं, एक पंच्याहत्तर. एवढी का किंमत आहे एक पंच्याहत्तर?
हां, हे तेवढं दूध पण देते हो.
बरं, की वेत किती व्हायचं?
हां, वेट
वेत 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 पहिला रो, दुसऱ्यांदा, तिसऱ्यांदा आहे का?
येत तिसरं तिसरा तिसरा हां, तिसऱ्यांदा.
तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
हां, पंधरा लिटर.
दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला? बरं, आता ह्याला वेळेला किती दिवस टायमिंग आहे?
हां, अजून एक आठ दिवस जाईल.
जरा मारता का थोडी कास दाखवतो मी, एकच मिनटं. ही जात कुठली ती? जात कुठली ती? जात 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 कुठली ती? जात
ए
मराठी येत नाही ह्याच्यात. मग एकच मिनटं बघून घ्या, मी कास दाखवतो. एकच मिनटं बघून घ्या. कुठली ती? मोरामध्ये येते का?
हा हा, मोरामध्ये.
मोरामध्ये येते. सोडायची काहीतरी फायनल ह्याची?
हां,
सोडायची काहीतरी फायनल?
दिले आता.
गेलेली आहे.
हां हां,
केवढ्याला दिली? केवढ्याला दिली? एक बरं, कुठल्या गावाला दिली?
एक तीसला. हां, इथलंच आहे सोलापूरला.
मालक कोण आहेत? हे आहेत का?
हां, हे मालक आहे.
कन्नड बोलतात का?
हां, कन्नड बोलतात.
कुठल्या गावची ती?
उमराण्याचं.
ठीक आहे, चालतंय, बघून घ्या. तुम्ही मालक होता का पहिल्यांदा?
हां,
तुम्ही या समोर. हे बघून घ्या, हे मालक आहेत समोरचे. पहिले ह्यांना ही म्हैस विकलेली आहे. ठीक आहे. आपल्याकडे कुठल्या कुठल्या जातीची म्हशी मिळून जातील?
मुरा, गवळारे.
हां, बरं, मोरा गवळरू आपल्याकडे म्हशी मिळून जातील. आपला मोबाईल नंबर द्या.
हां, seven zero double two five zero two eight seven eight.
Seven zero double two five zero two eight seven eight. नाव काय आपलं?
Mehboob Shaikh.
Mehboob Shaikh. ठीक आहे, बघून घ्या, यांच्याकडे अशा जातीवंत म्हशी असतील, मिळून जातील. ठीक आहे, चालेल.
पंच्याण्णव हजार.
कुठलं his?
इथे हा,
बघून घ्या. किती वेंदा ही काय?
ते दुसऱ्यांदा.
बरं, ठीक आहे. वेळेला किती दिवस टायमिंग आहे अजून काय?
आठ दिवस घेते.
आठ दिवस गेले म्हणते, दुसऱ्यांदा आहे. तरी पहिल्या त्याला किती चालली आहे दुधाला?
साडेतीन चार.
बरं, आणि ती पलीकडली काय सांगताय?
पलीकडली एक दहा.
एक दहा. हिची एवढी का हो किंमत?
ती जातीला क्रॉस आहे.
कुठली आहे?
मोरामध्ये मोरामध्ये.
मोरामध्ये. बघून घ्या, जातीला क्रॉस आहे म्हणतात मोरामध्ये.
नाही, पाच आहे ती. इकडे एक दुग्गल रेडी आहे बघ, इकडे बी दुग्गल रेडी आहे बघ.
हिला वेळेला किती दिवस टायमिंग आहे काय हिला?
कोणचीला हिला हे आठ दिवस हे आण रे त्याला इकडे सोडून.
आठ दिवस गेले म्हणते, तुम्ही बघून घ्या. आणि पलीकडली काय सांगते त्या जोडीचं?
आहो, आपली आपली आपलीच आहे.
उद्या उद्या या जोडीचं काय सांगताय?
त्या जोडीच, ह्या जोडीची एक सत्तर.
एक सत्तर. अलीकडली केवढ्याला पडली काय?
अलीकडली पंच्याहत्तरला.
बर, बघून घ्या. आणि पलीकडली काय?
पलीकडली एक दहा.
एक दहा. किती वेळ आहे या सगळ्या?
ती चौथ्यांदा.
बरं, आणि ही पहिला रो आहे, तुम्ही बघून घ्या.
ही पहिला राही. हा, दुसरी आहे, दुसरी.
दुसरी ही पहिला रो आहे. हिला वेळेला किती दिवस टायमिंग आहे?
आठ दिवस.
बरं, ठीक आहे. आता या जे किमती सांगितली तुम्ही सत्तर, ऐंशी, एक लाख, किमतीमध्ये कमी जास्त करसाल तुम्ही.
इ- इकडं तिकडं होतं थोडं. होतंय होत.
ठीक आहे, आपला मोबाईल नंबर द्या.
नव्याण्णव बावीस चौतीस तेवीस अठ्ठावन्न.
नव्याण्णव बावीस चौतीस तेवीस अठ्ठावन्न. नाव काय आपलं?
भारत चव्हाण.
भारत चव्हाण यांची ही दावण आहे. व्यवहाराला पण काहीतरी मालक कमी जास्त करतो म्हणलेले आहेत. तर ज्यांना कोणाला अशा म्हशी पाहिजे असतील तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता. किती वेळ आहे?
दुसरं
दुसरं वेत आहे. तरी पहिल्या त्याला किती चालली आहे दुधाला?
एकच मिनिट, कास दाखवतो तुम्हाला, बघून घ्या. पहिल्या त्याला किती चालली म्हणलं? हां, सात लिटर चाललेली आहे का? बरं, सोडायची काहीतरी फायनल अपेक्षा काय आपली? पासष्टपर्यंत का? गाव कुठलं आपलं? जत. शेतकरी का आपण? ठीक आहे, चालते, बघून घ्या. पासष्टपर्यंत फायनल सोडतो म्हणले शेतकरी आहे ती. ठीक आहे, चालेल. काय सांगताय किंमत?
एक वीस.
एक वीस का? किती वेळ येते हो?
दुसरा आहे.
दुसरा आहे का? थोडं वडताय जरा नॉर्मल, बघून घ्या. दुसरं वेत आहे म्हणते. तरी व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून हिला? खाली व्हायला किती दिवस टायमिंग आहे अजून?
दहा दिवस आहे.
बरं, तरी पहिल्या त्याला किती चालली आहे दुधाला?
दहा.
दहा चालली आहे का? सोडायची काय अपेक्षा काय आपली?
शेवट एक नव्वद.
नव्वदपर्यंत का? बरं ठीक, त्याच्या आतमध्ये होणार नाही का? बरं, कुठलं गाव आपलं?
मागता येत आहे. दोन कमी तीन कमी नव्वद मध्ये मागताय, मी नाही दिला.
दिली नाही का?
पंच्याण्णव सांगितलं.
पंच्याण्णव फायनल. ठीक आहे. कुठली जाते तिची?
मोरा.
मोरा प्युअरमध्ये आहे का?
प्युअरमध्ये आहे.
बघून घ्या शेतकरी मित्रांनो, मोरा प्युअर सांगते. ठीक आहे. गाव कुठलं आपलं?
भुसा.
भुसे आहे का? बरं बरं. मालकाने नव्वद हजार रुपये किंमत सांगितलेली आहे. वेत किती व्हायचं?
दुसऱ्यांदा.
बरं, तरी खाली व्हायला किती टाईम आहे अजून व्यायला?
पंधरा दिवस.
ठीक आहे. तर पहिल्या त्याला किती चालली हो मालक?
चार चार रेट.
ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. तरी सोडायची काय आपली फायनल अपेक्षा काय आपली?
साठ हजार आलं तर
साठ हजार आले तर द्यायची शेवट. बघून घ्या. अशा पद्धतीच्या सांगोल्या बाजारात अशा म्हशी आलेली आहेत. हिचं
एक दहा सांगता
घ्या पुढं. एक दहा. वेत किती व्हायचं?
आम्ही पुन्हा लाईफ देणार आहे.
हिची एक दहा एवढी का किंमत सांगितली? एक दहा एवढी का किंमत सांगितली?
म्हैस मोठी आहे, दूध देणारी म्हैस आहे ते काय बी नव.
बर, वेत तिसरा आहे म्हणताय का?
हा, तिसरे आता.
तरी दुसऱ्या वेताला किती चालली आहे दुधाला?
चालली सात सात लिटर.
ती चालली आहे सात सात लिटर. बघून घ्या तुम्ही. व्यायला किती दिवस टायमिंग आहे म्हणलं?
पंधरा ते वीस दिवस टायमिंग आहे.
बरं, सोडायची काहीतरी, सोडायची काहीतरी फायनल नव्वद पंच्याण्णव पर्यंत का?
हा, सोळा नव्वद पंच्याण्णव.
ठीक आहे, बघून घ्या. गाव कुठलं?
काय सरस.
ठीक आहे, मोबाईल नंबर द्या तुमचा.
हा, शहाऐंशी डबल झिरो पंच्याण्णव सतरा चौतीस.
मोबाईल नंबर द्या की तुमचा. शहाऐंशी डबल झिरो पंच्याण्णव सतरा चौतीस. बघून घ्या, मालकाने कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. आणि अशा पद्धतीच्या म्हशी असतील, लावू द्या, लावू द्या, लावून टाका. या सांगोल्या बाजारात आपल्याला मिळून जातील. व्यवहाराला बी काहीतरी मालक कमी जास्त करतो म्हणजे. ठीक आहे, चालते, राहू दे. बरं, कितवंदा आहे ही? कितव्यांदा आहे?
दुसऱ्यांदा आहे.
बरं, तरी पहिल्या त्याला किती चालली?
पाच पाच सकाळ झाली.
बरं, ठीक आहे. सोडायची काय तरी हिची
हम्म, पासष्ट परत सोडूया.
पासष्टपर्यंत का? ही बी तुमचीच आहे का? हिची काय सांगताय? थोडं तोंड, चेहरा चेहरा.
हे सत्तर हजार.
हा, सत्तर का?
सत्तर हजार.
हिचं वेत किती आहे काय?
तिथे पहिला आहे.
पहिला रो आहे का? बघून घ्या तुम्ही, पहिला रो आहे ही. हिला व्यायला किती दिवस टायमिंग आहे अजून?
दहा दिवस राहिले.
किती?
दहा.
दहा दिवस राहिलेले आहेत म्हणते तुम्ही. बघून घ्या. या किमती ज्या सांगितल्यात आपण, या किमतीमध्ये काहीतरी कमी जास्त होईल. ठीक आहे. शेतकरी का व्यापारी आपण? शेतकरी. बघून घ्या. आपला मोबाईल नंबर आहे का?
आई सत्याहत्तर चौऱ्याहत्तर ब्याऐंशी वीस चौऱ्याऐंशी.
सांगा. सत्याहत्तर चौऱ्याहत्तर ब्याऐंशी वीस चौऱ्याऐंशी. गाव कुठलं?
बामणे.
बामणी. तुम्ही बघून घ्या, मी जरा कास दाखवतो तुम्हाला.
अशा पद्धतीच्या म्हशी या शेतकऱ्यांच्या आहेत. व्यवहाराला पण काय तर मालक कमी जास्त करतो म्हणजे. ठीक आहे, ओके. एक लाख रुपये किंमत सांगितलेली आहे, बघून घ्या मालकाने. किती वेळा ही? तिसऱ्यांदा. तरी दुसऱ्या वेळेला किती चालली आहे दुधाला? बर, बघून घ्या, तेरा लिटर दुसऱ्यांदा चाललेली आहे म्हणते. वेळाला किती दिवस टायमिंग आहे अजून?
पंधरा दिवस आहेत अजून.
बरं, सोडायची काहीतरी अपेक्षा काय आपली फायनल? लाखाच्या पुढंच. बरं, आतमध्ये होणार नाही का काय? गाव कुठलं आपलं? पंढरपूर का? बरं, आपण शेतकरी का? ठीक आहे, बघून घ्या तुम्ही. अं, कुठली जात आहे तिची?
हे क्रॉस आहे मोरा.
क्रॉस मोरामध्ये येते का? बरं, ठीक आहे, तुम्ही बघून घ्या. आपला मोबाईल नंबर आहे का? बघून घ्या, मी कास वगैरे दाखवतो तुम्हाला. सांगता का? हां,
अठ्ठ्याहत्तर वीस पंच्याऐंशी अठ्ठेचाळीस एकोणचाळीस.
बघून घ्या, मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे. व्यवहाराला काहीतरी कमी जास्त करतो म्हणलेत मालक. ज्यांना कोणाला अशी म्हैस पाहिजे तुम्ही डायरेक्ट मालकासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. ठीक आहे, तर सगळ्या.
हे पहिल्या दुसऱ्या येतात येत्या.
बरं, किती आहेत टोटल म्हशी?
दहा अकरा येते, अकरा.
दहा अकरा आहेत का? बरं, ठीक आहे, चालते. ही के ही विकली म्हणता का?
हा, ही हे ऐंशीला दिले.
ही केवढ्याला दिली? किती वेळ येते हिचं?
तिचं दुसरे येत आहे.
बरं, कुठल्या गावाला दिली?
अकलूला दिले.
अकोलोजला. आता ह्या बाकीचे जे आहेत यांच्या काय किमती चालू आहेत तरी आपल्याकडे?
हा, सत्तर पंच्याहत्तर.
बरं, सत्तर पंच्याहत्तर पर्यंत किमती चालू आहेत. बरं, ठीक आहे. आपलं गाव कुठलं?
सांगोला इथं पेटकर.
सांगोला का? बरं बरं, ठीक आहे. अं, आपला मोबाईल नंबर द्या तेवढा.
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव एकोणचाळीस एक्केचाळीस.
हां, चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव पंच्याण्णव एकोणचाळीस एक्केचाळीस. नाव काय आपलं?
अनिल मेटकर.
अनिल मेटकरी. ठीक आहे. या किमती ज्या सांगितलेल्या आपण या किमतीमध्ये काहीतरी कमी जास्त होईल.
होय, होते रे.
ठीक आहे, मालक काहीतरी कमी जास्त करतो म्हणले. तुम्ही बघून घ्या, अशा पद्धतीच्या गावरान म्हशी असतील किंवा जातीवंत म्हशी असतील या मालकांकडे मिळून जातील.
येऊ द्या की.
ठीक आहे.
त्याला एक सात.
एक साठ. बरं, ही जी इतकी अं, किंमत एवढी का सांगितली हो एक साठ? काय म्हणता?
गवळण मस्त आहे.
गवळारूमध्ये येते का? बरं, ठीक आहे. वेत किती वेळ हिचं?
तिसरं.
बरं, वेळाला किती दिवस टायमिंग आहे अजून? दहा बारा दिवस गेले म्हणते, तुम्ही बघून घ्या. तिसरे वेत आहे हिचं. दुसऱ्या वेताला कशी चालली तरी दुधाला काय?
पंधरा लिटर.
बरं, एकच आहे का आपल्याकडं?
हा, एक.
ठीक. गाव कुठलं आपलं?
विजापूर.
विजापूर. आपला मोबाईल नंबर आहे का?
मोबाईल नंबर आहे.
हां, असला तर द्या, नसला तर राहू द्या. सोडायची काहीतरी याची फायनल?
फायनल एक पंचवीसला मागा लागला, देत नाही. एक तीसला आलं तर द्यायचं.
एक पंचवीसला मागून गेलेत, एक तीसला आलं तर द्यायचं आहे. बघून घ्या, अशा पद्धतीच्या सांगोल्या बाजारात अशा जातीवंत म्हशी असतील आपल्याला मिळून जातील आणि यांचे बाजाराच्या काय किमती असतील ते पण या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला सांगितलेले आहेत. मालकांकडे काय मोबाईल नंबर नाही. ठीक आहे. किती येत आहे इथं?
दुसरं आहे.
खाली रेडा रेडी. आता दूध कसं चालू होईल?
होय, दूध कसं चालू आहे आता हिला?
सहा सहा दिवस चालू आहे.
सहा सहा लिटर चालू आहे, तुम्ही बघून घ्या. म्हणजे एका टायमाचं तीन लिटर आहे का?
आणि एका टायमाला सहा लिटर बारा लिटर.
एका टायमाला सहा लिटर.
हा
बरं, बघून घ्या. काय कमी जास्त जर दूध निघालं तर काय ह्याचं म्हणजे बोली करूनच देत आहे का?
हा बोल बोल.
बोली करून देतो मग तिथं मालक, बघून घ्या तुम्ही. गाव कुठलं आपलं?
अकलूज.
अकलूज. ठीक आहे, चालतंय. सोडायची काहीतरी अपेक्षा काय आपली? होय, सोडायची काहीतरी अपेक्षा काय?
मागचे कितीला?
केवढ्याला?
तर पासष्टला मागते.
बरं, दिली नाही आपण.
नाही, पंच्याहत्तर.
तुम्ही केवढ्याला सोडणार आहे मग? पंच्याहत्तरच पर्यंत का? बरं, त्याच्या आतच होणारच नाही का?
होणार की होणार की असं चिटकत आले होणार की.
ठीक आहे, बघू. ठीक आहे, बघून घ्या. मालक व्यवहाराला कमी जास्त होतो म्हणते. मोबाईल नंबर आहे आपला, सांगा.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्तावन्न तेहतीस वीस.
चौऱ्याहत्तर नव्याण्णव सत्तावन्न तेहतीस वीस. मालकांनी कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे, बघून घ्या. आणि दुधाचं काय आहे आणि ह्यांची किंमत काय आहे फायनल ती पण मालकांनी सांगितलेली आहे. तर ज्यांना कोणाला म्हैस पाहिजे असेल तुम्ही डायरेक्ट मालकासोबत संपर्क साधू शकता.